हाय, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Ajitmohite या यूट्यूब चॅनलवरती. आपण आता पोचलेलो आहोत खारघर, नवी मुंबई येथे जे इस्कॉन टेंपल उभारण्यात आलेलं आहे या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. तर चला आता आपण आत जाऊया, या मंदिराचा पूर्णपणे परिसर एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी येण्याकरता आपल्याला खारघरवरून परची बस मिळेल किंवा खाजगी वाहनाने पण आपण इथे येऊ शकता. खारघर रेल्वे स्टेशनपासून पाच ते सहा किलोमीटर अंतर असणार आहे. तुम्हाला जर खारघर स्टेशनपासून या मंदिराजवळ पोहोचायचं असेल तर असा हा परिसर आहे. आणि समोर या इस्कॉन टेम्पलच्या समोरच हा जो परिसर दिसतोय तो गोल्फचा परिसर आहे. गोल्फ गोल्फ म्हणजे गोल्फ जिथे खेळलं जातं तो परिसर आहे. आणि हे जे समोर आपल्याला दिसतंय ते हा पूर्ण या साईडला जे सेंट्रल पार्क आहे मुंबईचं, जे सिडकोने बांधलेलं आहे ते या ठिकाणी आहे. लेफ्ट साईडला सिडको पार्क असणार आहे. आणि हे दिसतंय तुम्हाला हे हे मंदिराची कमान आहे. इथून आपल्याला एंट्री, प्रवेशद्वार आहे मंदिराचं, इथून आपल्याला एंट्री करायची आहे. आणि हे जे समोर दिसतंय हे ते मंदिर आहे. मुख्य कमानीपासून आतमध्ये आल्यानंतर हे आहे मंदिराचं गेट क्रमांक एक. यातूनच आपल्याला या मंदिरामध्ये जाण्याकरता प्रवेश मिळणार आहे. तर चला जाऊया आतमध्ये. इथून एंट्री आहे. असा हा परिसर असणार आहे. iskon temple Kharghar Navi Mumbai. किती सुंदर नजारा आहे बघा. बाजूला अशा प्रकारचं वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. ही झाडं लावलेली आपण बघताय, किती छान सुंदर झाड दिसत आहेत. हे बघा, आता अशा प्रकारची फुलांची झाडंही इथे लावण्यात आलेली आहेत. रात्रीची रोषणाईसाठी अशा प्रकारची प्रकाश योजना केलेली आपल्याला दिसत आहे. संपूर्ण ग्रीनरी ठेवण्याचा प्रयत्न केलेला दिसतो आपल्याला इथे. येथे सुरक्षेच्या दृष्टीने चेकिंग पॉईंट इथे ठेवलेला आहे. चेकिंग पॉईंटपासून आत आल्यावर शंभर ते दीडशे फूट चालल्यानंतर आपल्याला मुख्य मंदिराकडे जाण्याकरता उजवीकडे वळण घ्यायचं आहे. ही जी आपल्याला समोर दिसते ती मंदिराचीच इमारत आहे. खूप मोठी इमारत आहे. याच्यात विविध विभाग आहेत.
इथे चप्पल ठेवण्याची व्यवस्था बघा कशी आहे इथे. अशा प्रकारे आपण इथे चप्पल ठेवू शकता. हे बघा, खूप वाईट अवस्था आहे इथे. चप्पल आपल्या भरोशावर ठेवा इथे. या पायऱ्या चढून आपण मुख्य मंदिराकडे प्रवेश करत आहोत. डाव्या बाजूला आपल्याला देवाची सुबक आणि छानशी कोरलेली मूर्ती दिसत आहे. पूर्णपणे काळ्या दगडामध्ये या मूर्तीचं काम करण्यात आलेलं आहे. खूप सुंदर आणि सुबक अशी मूर्ती आहे. या बोर्डवरती आपल्याला इस्कॉनचे संस्थापक स्वामी प्रभुपाद यांचे नाव कोरलेले दिसत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या मंदिराचे लोकार्पण केल्याबाबतची नोंद घेण्यात आलेली आहे. मंदिराच्या बाहेरील परिसरामध्ये जे फ्लोरिंग केलेलं आहे त्याच्यावरती चालताना अक्षरशः बुद्धिबळाच्या पटावरती चालल्यासारखा भास होतो. खूप छान प्रकारे या फ्लोरिंगचे काम केलेलं आहे. मंदिराच्या परिसरामध्ये फाउंटन तयार केलेले आहेत. यामुळे मंदिराचा परिसर हा सुशोभित तर दिसतोच, परंतु यामुळे वातावरणात गारवा देखील राहतो. मंदिराच्या दोन्ही साईडला अशा प्रकारे फाउंटन तयार केलेले आहेत. खूप सुंदर असा परिसर दिसतोय बघा. मंदिराच्या समोरच आपल्याला इथे डोनेशनची व्यवस्था केलेली दिसत आहे. इथे आपण डोनेशन करू शकता. मी सुद्धा डोनेशन केलेलं आहे, इथे पाहू शकता. पायऱ्या चढून पहिल्या मजल्यावरती आल्यानंतर गाभाऱ्याच्याच बाजूला भक्तांना बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. खाली आपण पाहू शकता ग्रीन मॅटिंग टाकण्यात आलेलं आहे. त्यामुळे भक्तांना इथे व्यवस्थित मंदिराच्या परिसरामध्ये बसता येतं.
तसंच भगवान श्रीकृष्णाच्या नावाचा जप देखील करता येतो. या संपूर्ण मंदिर परिसरामध्ये तीन हजार भाविकांना एकत्र बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. याशिवाय येथे येणाऱ्या भाविकांसाठी रविवारी मोफत प्रसादाची व्यवस्था करण्यात येते. इस्कॉनचे जगभरात आठशे मंदिर आहेत, मात्र नवी मुंबईतील हे असं एकमेव मंदिर आहे जिथे इस्कॉनचे संस्थापक स्वामी श्रील प्रभुपाद यांचे स्मारक आहे. समोर आपल्याला इस्कॉनचे संस्थापक स्वामी श्रील प्रभुपाद यांचे स्मारक दिसत आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये अशा प्रकारे मूर्त्या बसवण्यात आलेल्या आहेत. इथून आपण या मूर्त्यांचं दर्शन घेऊ शकता. मला तुम्हाला या निमित्ताने आवर्जून सांगायचं आहे की या मंदिरात येताना आपल्या लहान मुलांना तसंच आपल्या आईवडिलांना नक्की घेऊन या, कारण या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यासभोवती असणाऱ्या उजव्या आणि डाव्या भिंतीवर चित्रकाराने अतिशय उत्तमरित्या भगवान श्रीरामाच्या व भगवान श्रीकृष्णाच्या जीवनाचा जीवनपटच आपल्या डोळ्यांसमोर उभा केला आहे.
या मंदिराबद्दल सांगायचं झालं तर या मंदिराच्या निर्माण कार्याला जवळजवळ दोनशे कोटीचा खर्च आलेला आहे असं सांगण्यात येत आहे. या मंदिराचा परिसर संपूर्ण संगमरवरी पांढऱ्या आणि तपकिरी रंगाच्या दगडाने बनवलेला आहे. या मंदिराला पंतप्रधान मोदी यांनी व्हिजिट दिलेली आहे. या मंदिराचं लोकार्पण दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेलं आहे. संपूर्ण भक्तांसाठी हे मंदिर खुलं करण्यात आलेलं आहे आणि मंदिराची वेळ सकाळी साडेचार ते दुपारी बारापर्यंत हे मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात येतं. तसेच संध्याकाळी साडेचार वाजता हे मंदिर भक्तांसाठी खुलं होतं. ते साडेचार ते साडेनऊ या वेळेपर्यंत हे मंदिर खुलं असतं.
हे जे आपल्याला समोरून येताना भक्तगण दिसत आहेत ते भगवान श्रीकृष्णाचं दर्शन घेऊन बाहेर पडत आहेत. हा जो मार्ग आहे तो बाहेर पडण्याचा मार्ग आहे. या दिशेने आपण एक्झिट गेटकडे बाहेर पडू शकता. हे मंदिर म्हणजे जणू भगवान श्रीकृष्णाचा राजवाडाच असल्यासारखं भासत आहे. नवी मुंबईकरांनी नक्की इथे व्हिजिट द्या. खूप छान आणि बघण्यासारखं हे मंदिर आहे. अशा प्रकारे हे मंदिर मी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. video आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.